हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आमचा नाश्ता वगैरे सगळं झालं आहे, थोडीफार काम आहेत ती करायची आहेत. पण ना बाहेर छान असा थोडा थोडासा पाऊस येतो, अगदी थोडा थोडासा येतो, म्हणजे थोडीशी बुरबुर येते थांबते येते थांबते असं. तर आज ना हे जे आहे ना हे आपली काच, तर हे पूर्ण फक्त याला अशा स्लायडिंगच्या खेच आहे, याला मॉस्किटो नेट नाही आहे. तर याचं एक बघायचं आहे आज, ते यांनी कुणाला तरी बोलावलं आहे, ते येतील थोड्या वेळात. त्याचबरोबर आमचा सोफा, सोफ्याची तर काय गोष्ट सांगायची, तर तो थोडा खराब झाला आहे, तर तो आम्ही नीट करणार आहोत. आता व्ह्यू असं मस्त झालं आहे, छान पाऊस पडतोय, वातावरण तर अगदी मस्त झालं आहे. पण काही कसं तेलकट खायची इच्छा नाही आहे, थंड नाही आहे मेन वातावरण. काल वातावरण छान असं थंड होतं, तर संध्याकाळी ना वडापाव खायची इच्छा झाली होती, तर आम्ही घेऊन आलो. हो ना नन्या, ते डोळ्यावरचे केस बाजूला कर. तर ते गॅलरीच्या विंडोचं ते जे माणसं बघायला येणार होते तर ते येऊन गेले आणि त्यानंतर मग आम्ही सोफा नीट करायला घेतला. ह्या सोफ्याने खरंच अक्षरशः खूप वैताग दिला आहे यावेळेस. दिवाळीच्या वेळेसच घेतला, म्हणजे सात आठ महिने झाले घेऊन, पण खूप तकलादू निघाला हा सोफा, अजिबात स्ट्रॉंग नाही आहे. तर म्हटलं पहिले याच्या खालचं झाडून काढूयात, जे कचरा काढला की थोडंसं ते नीट करायला व्यवस्थित होईल, म्हणून मग याच्याखाली मी पहिलं सगळ्यात आधी झाडून घेतलं आणि म्हटलं की हे नीट झाल्यावर पुसून घेऊयात. मग त्याचं आहे ना हे जे तुम्ही पाहताय ना तर हेच तुटून जात आहे सारखं. आधी त्या साईडचं तुट ॲक्च्युली शिफ्टिंगमुळे जास्ती प्रॉब्लेम झाला या सोफा कम बेडला, तसा एवढा नसता झाला, पण फार तकलादू आहे, खूप पटकन ते तुटतं आहे. तर याचंच हे जे आहे ना ते आणायला त्यांनी विकत एक, आणि मग आम्ही हे व्यवस्थित असं फिक्स करून घेतलं. तर मी त्यांना थोडीशी मदत करत होते, कारण एकट्याला ते जमणार नव्हतं. आणि नवन्या एक साईडला बसून तिचं तिचं खेळणं चालू होतं. तसं तर ती काहीही वस्तू घेते, त्याच्यामुळं तिच्याकडं थोडंसं लक्ष द्यावं लागतं असं काही काम चालू असताना, कारण लागतं वगैरे मुलांना, त्या स्क्रू वगैरे खेळत होती तर ते लागू शकतं, म्हणून मग तिच्याकडेही लक्ष ठेवावं लागत होतं. मग एकदा मी हे नीट केल्यानंतर एक ओल्या कापडाने व्यवस्थित असं पुसून घेतलं, म्हणजे तिथलं फक्त आता झाडलं तरी काम होत जाईल, कारण ते सरकवून करणं थोडंसं अवघड होतं एकटीला. त्यामुळे मग जर असं जेव्हा काही आपण वस्तू बाजूला काढतो तेव्हा मग मी तिथली जागा क्लीन करून घेत असते.
तर ते झाल्यानंतर आम्ही पुन्हा जो सोफा आहे तो व्यवस्थित लावून घेतला. आणि मला सारखंच काही ना काहीतरी लागत होतं करताना, माहीत नाही काय होत होतं की मी व्यवस्थित लक्ष देऊन करत नव्हते. तर हे थोडंसं अवघड जातं कारण जड आहे, म्हणजे असं एवढं असं स्ट्रॉंग नाही आहे पण जड खूप आहे, म्हणजे पटकन तुटेन अशा त्याच्या गोष्टी, पण जड प्रचंड आहे. म्हटलं ठीक आहे, आता एखाद दोन वर्ष तरी वापरावं लागेल, घेतलं एवढे पैसे घातलेत तर, त्याच्यामुळं आम्ही ते व्यवस्थित करून वापरतो आहे. मग हे जागच्या जागी जो सोफा आहे तो आम्ही लावून घेतला व्यवस्थित असा, म्हणजे जागा होईल तिथे. आणि हे सगळं काम झाल्यानंतर मला जेवायची तयारी करायची होती, कारण नाश्ता वगैरे आम्ही सकाळी केला होता, जेवण राहिलं होतं. तर जेवायला आम्ही आज बनवणार होतो ते म्हणजे अन नाही का आपलं ऑमलेट ब्रेड. तर त्यासाठी मी इथे एक पाच अंडी फोडून घेतली होती एका बाउलमध्ये, त्यात कांदा आणि टमॅटो टाकून घेतला, त्याचबरोबर त्यात थोडंसं कोथिंबीर चिरून टाकली आणि चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकून घेतलं आणि त्यात हिरवी मिरची आणि लसूणही मी नंतर बारीक वाटून टाकलं होतं. पण नवन्याला आधी बी विदाऊट मिरचीचं एक बनवून दिलं आणि त्यानंतर आमच्या दोघांसाठी त्याच्यात मी छान अशी हिरवी मिरची आणि लसूण वाटला, त्यांनी टेस्ट अतिशय छान येते. त्याचबरोबर थोडासा कांदा लसूण मसाला आणि आपला जो चिकन मसाला असतो तो देखील टाकला होता, कारण थोडंसं स्पायसी असेल ना अशा गोष्टी तर खायला मज्जा येते. आणि बाहेर छान असा पाऊस चालू होता तर भारी वाटत होतं अशा गोष्टी गरम गरम खायला. त्याचबरोबर नवन्याला अंडं उकडूनही खायचं होतं, तर एक साईडला मग मी अंडं उकडायला ठेवलं एक आणि बाकीच्या साईडला मी हे बनवून घेतलं. तर सगळ्यात आधी नवन्याचं बनवून घेतलं कमी तिखट आणि त्यानंतर मग आमचं बनवलं. ह्या दोघांनी खाल्ल्यानंतर मी खायला बसले.
तर आत्ता वाजत आलेले आहेत साडेसात. हे ना टी व्ही बघत होते, पण नवन्या एकटीच बसली होती, ती काय करणार म्हणून त्यांनी टी व्ही बंद करून आता नवन्या आणि पप्पा काय खेळणार आहे,
गोळा गोळा
गोडा गोडा. आणि आम्ही दिवांना असं मोठं करून घेतलं, म्हणजे याच्यावर निवांत झोपून ना टी व्ही बघता येतो, पण उपयोगच नाही झाला, आम्ही काही पाहिलं. आमचा जो रविवार आहे तो आज घरातच गेला. शक्यतो आमचं असं होत नाही, रवि म्हणजे सुट्टीच्या दिवशी बाहेर जातोच कुठे ना कुठे, पण आज नाही गेलो. हे आधी म्हटलं होतं संध्याकाळी डीमार्टमध्ये जाऊ, आता म्हणतात उद्या जाऊ. एवढा जोरात पाऊस नव्हता, मोठी गाडी घेऊन गेलो असतो.
मोठी गाडी खायची आहे, मोठी गाडी.
मला तर काही खायचंच असतं. तर ते राहिलं, आता उद्या जायचंय म्हणतात डीमार्टमध्ये, तर बघू. तर तसं खरं म्हणजे अजून महिना नाही झालाय पूर्ण राशन आणायला, पण माझं जे आपलं ल कपड्याचं जे लिक्विड आहे ते वगैरे संपलं आहे, त्याच्यामुळे मग जायचं होतं. मग एक दोन गोष्टी घेण्यापेक्षा सगळ्याच आणू असं म्हटलं होतं, पण आता राहिलं आहे हा ना.
तर माझा स्वयंपाक चालू आहे तिकडे. चिकन शिजायला मी कुकरला लावलं आहे, त्याच्या शिट्ट्या चालू आहेत. तर आणि भात लावला आहे, भाजी करायची. भाजीचा जो मसाला वगैरे आहे तो सगळा म्हणजे परतवून वगैरे झाला आहे.
हा पण तुम्हाला झालंय.
<laughs> लय लय शावणे एखाद्या मध्ये मध्ये बोलतोय तर हो ना. केस बघ कसे झाले,
किस किस झालंय.
सगळे विसकटले. आणि बरं झालं नाही गेलो बाहेर. तेल लावून ठेवलंय रात्री डोक्याला, सकाळी डोकंच नाही धुतलं. मग असं डोकं घेऊन कसं गेली असती? ते खूप तेल दिसलं असतं, असं मोकळं सोडलं असतं ना, ते असं बांधलं म्हणून तेल वाटत नाही. झालंय सूप तयार नवन्याचं, तिच्या पप्पांचं. आणि इथे भाजी होती. भाजी आम्ही थोडीशी कोरडी करतो, म्हणजे जास्ती हे नाही. आणि इथे मी भात लावलाय, इथे चालू आहे भात. चला सूप देते मी पहिले यांना.
आणि लगेच जाऊ आपण.
इथे झाले चिकनची भाजी रेडी, इकडे भात पण छानपैकी सगळं झालेलं आहे.
स्वयंपाक वगैरे.
पण आम्ही उशिरा जेवणार आहोत. आता वाजले सव्वा आठ आणि आत्ता त्यांनी सूप किंवा अळणी किंवा पिवळं जे काही तुमच्याकडे म्हणत असतील ते. खरं तर आम्ही याला पिवळं बोलतो, काही ठिकाणी याला अळणी बोलतात आणि काही ठिकाणी याला सूप बोलतात. म्हणजे सूप ॲक्च्युअल सूप वेगळं असतं, पण तरी याला एक सूप बोलतात. तर हे आत्ता आम्ही सव्वा आठ वाजता घे खाल्लंय आणि पिलंय, त्यामुळं मग जेवण उशिरा करणार आहे, कारण जो संध्याकाळचा नाश्ता आहे तोही उशिरा झाला होता त्यामुळे. तर आजचा हा जो ब्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.